सर्वांचे बोधिसत्व चॅनलमध्ये सुस्वागतम सुस्वागतम. The Buddhist Society of India अर्थातच भारतीय बौद्ध महासभा यांच्या माध्यमातून युवक युवती प्रशिक्षण शिबिर पारवा, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ येथे संपन्न.
तथागत गौतम बुद्धांचा
सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी सहकार्य केले.
समता सैनिक दलांचा विजय असो, विजय असो, विजय असो. भारतीय बौद्ध महासभेचा विजय असो, विजय असो, विजय असो. जय भीम, जय भीम.
सावकाश, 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 सावकाश. ए समोरचे. सावकाश, सावकाश.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो.
भारतीय बौद्ध महासभेचा समता सैनिक दलाचा
भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
काय घ्या सर, झालं.
बाबासाहेब आंबेडकरांचा, समता सैनिक दलाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तथागत गौतम बुद्धांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा. जय भीम, जय भीम, जय भीम.
आता काय?
म्हणून आपल्या सरांनी यवतमाळ येथून, पांढरकवडा येथून पाहुणे बोलवले आहे. त्यांच्या विषयाचा आपल्याला जरूर आपण बोध घेऊच्या. मी प्रथमतः पाहुण्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
विलासभाऊ खुर्च्या नाही तो.
बाहेरून आलेले सिद्धार्थ बनसोड साहेब यांनी आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
जिल्हा अध्यक्ष आपले,
हा, तसेच
जिल्हा अध्यक्ष महिला.
शिबिराचे उद्घाटन माननीय आठवले मॅडम जिल्हा अध्यक्ष यांनी आदर्शाची पूजा करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
तसेच माननीय प्राध्यापक उत्तमराव शेंडे सर हे सुद्धा आपलं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. हा मी पाहुणे मंडळींना विनंती करतो की त्यांनी आदर्शाची पूजा करावी.
मॅडम.
तसेच गावातील हा विलासरावजी जाधव, विनोदरावजी कांबळे, भगत साहेब सर्वांनी येऊन आदर्शाची पूजा करावी अशी मी त्यांना विनंती करतो. या.
विलास भाऊ कुठे गेले? विनोद कांबळे या ना, विनोद विनोद कांबळे या, लांब माईक ठेवा ना. या घ्या साहेब, घ्या.
भारतीय महाबौद्ध सभेचा, भारतीय महाबौद्ध सभेचा, समता सैनिक दलांचा, समता सैनिक दलांचा.
भारतीय बौद्ध महासभेचा आहे भारतीय
मेणबत्ती.
विलास भाऊ कुठे गेले? विनोद कांबळे या, या लांब. माईक ठेवा.
भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, समता सैनिक दलाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तथागत गौतम बुद्धांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा. जय भीम, जय भीम, जय भीम.
गुणधर्म आहे. मी काय तुम्ही असं म्हणू नका एवढ्या मोठे मॅडम आहे आपल्याला कशी क्षमा वाटते. एखादी चूक आपल्या तोंडातून होतो, शब्द आडवा आडवा तिडवा जाऊ शकतो. आणि क्षमा असणं, प्रेमळ वाणी असणं, तरच आपण प्रेमानं जग जिंकता येतं बरं का. असं प्रेमळ वाणीतून सगळ्याला जिंका, एकमेकासोबत प्रेमानं राहा, मैत्री भावना निर्माण करा, सर्वांसोबत मैत्रीनं, प्रेमानं, आनंदानं वादविवाद न करता आपलं जीवन आनंदाने सुखानं जगा. भवतु सर्व मंगलम असं म्हणून मी माझ्या शब्दाला इथे थांबवते, विराम देते. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
धन्यवाद मॅडम. मॅडमनी खूपच चांगल्या प्रकारे भारतीय बौद्ध महासभेचे उद्देश आपल्याला समजून सांगितले आणि ते आपल्याला समजले असेल असं मी गृहीत धरतो आणि पुन्हा एकदा आठवले मॅडमचे आभार मानतो. यानंतर प्राध्यापक डॉक्टर उत्तम शेंडे सर हे आपणास मार्गदर्शन करतील.
विश्वशांतीचे अग्रदूत महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध संपूर्ण जम्बूद्वीपामध्ये चौऱ्याऐंशी हजार स्तूप आणि लेण्या ज्यांनी बांधल्या, धम्माच्या प्रसारासाठी आणि प्रचारासाठी ज्यांनी दोन अपत्य महेंद्र आणि संघमित्रा धम्माच्या ओझरीत टाकलं आणि चौऱ्याऐंशी हजार स्तूप आणि लेण्या ज्यांनी बांधल्या व धम्म आपल्यापर्यंत आणून पोहोचवला, असे प्रियदर्शनीय सम्राट अशोक, तुमच्या आमचेच नव्हे तर अखिल मानवजातीचा उद्धार व्हावा म्हणून ज्यांनी आपल्या श्वासाच्या अंतिम श्वासापर्यंत आणि रक्ताच्या अंतिम थेंबापर्यंत समाजाचाच उद्धार व्हावा म्हणून अहोरात्र प्रयत्न केला. असे सिम्बॉल ऑफ the knowledge Bodhisattva महामानव भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई यांच्या कार्याला मी पंचांग प्रणाम करतो. जी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया अर्थातच भारतीय बौद्ध महासभा संस्थापक अध्यक्ष बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, द्वितीय अध्यक्ष महाउपासिका मीराताई आंबेडकर, तृतीय अध्यक्ष यशवंतराव भीमराव आंबेडकर आणि आजचे कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांच्याही कार्याला मी पंचांग प्रणाम करतोय. आज पारव्यामध्ये अतिशय आनंदाने आणि उत्साहाने युवक युवती शिबिर आयोजित केलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र विलासराव जाधव सर, या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून आलेल्या यवतमाळ जिल्हा पूर्वेच्या महिला अध्यक्षा आयुष्यमानिनी प्राध्यापिका संघरत्नाजी आठवले मॅडम, सोबतच उपस्थित असलेले प्रमोदजी कांबळे सर, त्यानंतर या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व उपासक उपासिका, बाल बालिका सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आपण घाटंजी आणि पांढरकवडा या दोन तालुक्यामध्ये तथागत बुद्धांचे विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे युवकांमध्ये, युवतीमध्ये झिरपले पाहिजे या अनुषंगाने याचं नियोजन दोन महिन्यापासून चालू आहे. दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये विद्यार्थी फटाकडे फोडण्यापेक्षा विहार हे ज्ञानाचे केंद्र व्हावे, विद्यार्थ्याच्या घरोघरी तथागत बुद्ध बाबासाहेब हे जावं, याच्यासोबत रविवार आणि शनिवारी इंग्रजी गणिताचे धडे त्यांना मिळावे, सात दिवसामध्ये शाळेमध्ये काय शिकवले जाते याचाही आढावा हे रविवारच्या रविवारी घेण्यात यावा. अशा पद्धतीनं चलो बुद्ध की ओर, चलो धम्म की ओर, चलो संघ की ओर या अनुषंगाने हा कार्यक्रम इथे आयोजित केला. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला आम्हाला मोलाचं सहकार्य केलं. तुमच्या सहकार्यामुळेच हे शिबिर यशस्वी झालं. किती धन्य मानावं तुमचं, एका हाकेला हाक देऊन अगदी आज पाचशे सहाशे रुपये रोज कापसाचा असताना सुद्धा कोणीही शेतामध्ये कापूस वेचायला गेले नाही, कोणीही व्यक्ती रोजमजुरीने गेले नाही. आपली परिस्थिती हातावर आणि पानावर खाणे आहे. अतिशय गरीब परिस्थिती असून बाबासाहेबांसंदर्भात आपल्याला, तथागतांच्या संदर्भात आपल्याला माहिती हवी आहे.
कधी नव्हे एवढं ज्ञान भांडार आज व्हॉट्सअप, फेसबुक, युट्यूबवर असताना सुद्धा ऑफलाईन मध्ये तुम्हाला तथागत बाबासाहेब बुद्ध हे सगळे विचार तुमच्यापर्यंत यावे या अनुषंगाने तुम्ही आम्हाला चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे आणि नाश्त्याची व्यवस्था चांगली केलेली आहे, मिरवणूक चांगली काढलेली आहे. आणि मी जो विषय देणार आहे हा तथागत बुद्धांनी आपल्याला त्रिशरण आणि पंचशील दिलेला आहे, त्या अर्थासहित तुम्हाला मला सांगायचं आहे. पंचशीलेचा अर्थ आपल्याला सम-, समजला पाहिजे. जसं किलोमीटर मोजायचं असेल तर आपण, अ, मीटरचा वापर, किलोमीटरचा वापर करतो अंतर मोजण्यासाठी, किंवा आपल्याला काही घरी सामान आणायचं असेल तर आपण किलोग्रामचा वापर करतो. आणि माणूस मोजायचा जर असेल तर कशाचा वापर करतो? पंचशीलेचा आचरण तो किती करतो हे मापदंड बौद्ध समाजामध्ये उपासक आणि उपासिकांचा आहे. तो किती चांगला आहे आणि किती वाईट आहे हे पंचशिलेच्या आचरणावर आपल्याला कळतं. मग पंचशिलेचा अर्थ आपल्याला कळायला पाहिजे. केवळ तथागतांनी आपल्याला हे सांगितलेलं आहे का मी हिंसा करणार नाही, मी चोरी करणार नाही, मी मादक पदार्थ सेवन करणार नाही, मी खर्रा गुटखा खाणार नाही, मी खोटं बोलणार नाही, मी कोणत्याही प्रकारचं वाईट वर्तन करणार नाही असं सांगितलं. मग काय करणार? का सगळ्या प्राणी मात्रावर मी प्रेम करेल, सगळ्या प्राणी मात्रावर मी दया करेल, मनानेही कोणाला दुख-, दुखवणार नाही, खर्रा गुटखा खाणार नाही म्हणजे मी साधेपणाचं जीवन जगेल, खोटं बोलणार नाही म्हणजे मी सत्यतेनं वागेल, मी सगळ्यात महत्वाची गोष्ट आपलं चरित्र चांगलं ठेवेल. मग हे करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वतःवर नियंत्रण करण्यासाठी हे शिबिर इथं घेण्यात आलेलं आहे. आणि जेव्हा माणसाला पंचशील समजलं तेव्हा आपल्यामधून क्रोध निघून जातो, आपल्यामध्ये संयम निर्माण होतं आणि शुद्ध जो होतो तोच बुद्ध आहे. शुद्ध अंतःकरणाने जो वर्तन करतो तो बुद्ध आहे. अशा पद्धतीने ही पंचशिलेचा अर्थ खोलवर आहे. तर सर्व बौद्ध उपासक उपासिका.
उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्य पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, शाखा यवतमाळ माननीय सिद्धार्थजी बनसोड हे महाराष्ट्रातून केंद्रीय शिक्षक म्हणून प्रथम आलेले आहे. तसेच अतिशय वेळेवर आमंत्रित करून आमच्या या शिबिराला उपस्थिती दर्शविली ते बुद्धाचार्य आदरणीय आठवले मॅडम नाही जिल्हाध्यक्षा आणि तसेच या शिबिराचे प्रमुख आयोजक ज्यांच्या संकल्पनेतून हे शिबिर संपन्न होत आहे ते प्राध्यापक डॉक्टर उत्तमजी शेंडे सर यांना क्रांतिकारी जय भीम करतो. पहिल्या सत्राचं समारोप करण्याकरिता मला अध्यक्षपदावरून बोलण्याची संधी दिली. पद घेणं सोपं, परंतु न्याय देणं अवघड जातं. तर न्याय या पदाला न्याय देताना मी एवढंच म्हणेन की भारतीय बौद्ध महासभा ही बौद्धांची जीवन प्रणाली कशी असावी, शुद्ध, सभ्य आणि स्वच्छ जीवन प्रणाली जगण्याचं मार्गदर्शन करणारी ही संघटना भारतीय बौद्ध महासभा. या सभेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश सन्माननीय सिद्धार्थ बनसोड सरांनी दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण घेत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणाले, बत्तीस डिग्र्या घेऊन बॅरिस्टर झालेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या आयुष्याच्या शे-, शेवटच्या क्षणापर्यंत विद्यार्थी असल्याचं सांगते. म्हणून आपण हे विद्यार्थी आहोत, तर विद्यार्थी जर शेवटच्या क्षणापर्यंत आहोत तर मग सुरुवात कुठून? विद्यार्थी जीवनाची सुरुवात कुठून? आपल्या इथे एक बच्चू नावाचा चिरंजीव आहे, त्याचा आदर्श घेऊन मी थोडंसं माता भगिनी बौद्ध उपासिकेकडे वळते. आपल्या बाळाचा ज्यावेळेस जन्म होतो आणि पहिल्यांदा त्याला नजर येते त्यावेळेस तो आईच्या चेहऱ्याकडे पाहून गोड हसतो आणि मग त्या आईला त्या आईचा आनंद गगनात मावेनासा होतो आणि ती सांगते की माझं बाळ माझ्या चेहऱ्याकडे पाहून हसलं. या प्रसंगाला अनुसरून एका कवीने एक ओळ लिहिली, ते शिक्षण त्या काळात किती गरजेचं आहे. नजर आली की तुझ्या तान्याला, नजर आली की तुझ्या तान्याला, भीमाचा फोटो दाखव माय, बुद्धाचा फोटो दाखव माय, फुलांचा फोटो दाखव माय. बोलता आले की त्याला पंचशिला शिकव माय, बोलता आले की त्याला पंचशिला शिकव माय, चालता आले की त्याला विहारात जाच शिकव माय, विहारात जाच शिकव माय, विहारात जाच शिकव माय. बोलता आले की त्याला पंचशिला शिकव माय, बोलता आले की त्याला पंचशिला शिकव माय. एवढं बोलून मी माझं लांबलेलं अध्यक्षीय भाषण संपवतो आणि हा सत्राचा समारोप झाला असं जाहीर करतो आणि तसेच सर्व उपासिका आणि उपासक सर्व एक एकत्र फोटो घ्यायचा आहे, तरी सर्वांनी उभं राहायचं.
आणि शेवटपर्यंत नेत आहे.
भारतीय बौद्ध महासभेचा समता सैनिक दलाचा.
आणि शेवटपर्यंत नेत आहे.
भारतीय राज्य शिल्पता महामानव बोधिसत्व ऐतिहासिक यादव याच्यापती सर्व बौद्ध आणि उपासिकांना.
बाबासाहेबाचं पूर्ण नाव.